आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
मनोजदादा जिंकलात तुम्ही, अभिनंदन अशा शब्दात उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी कराड उत्तरचे नवनिर्वाचित आमदार मनोजदादा घोरपडे यांचं अभिनंदन करून सत्कार केलाय. राज्यात भाजपा महायुतीला जोरदार यश मिळालंय. या यशामध्ये नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाला मिळालेली पसंती लक्षणीय आहे. कराड उत्तरच्या वतीनं मनोजदादा घोरपडे यांनी देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. यावेळी आमदार मनोज घोरपडे यांच्यासोबत आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, संग्राम घोरपडे, राजू भोसले, कृष्ण शेडगे उपस्थित होते. नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महायुतीला मिळालेल्या ऐतिहासिक विजयाबद्दल आमदार मनोजदादा घोरपडे यांनी नामदार फडणवीस यांची सागर बंगला, मुंबई येथे निवासस्थानी भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात 25 वर्षानंतर परिवर्तन करत आमदार मनोजदादा घोरपडे यांनी 43,691 मतांच्या लीडनं विजय संपादन केलाय. 25 वर्षांपासून बाळासाहेब पाटील यांचं नेतृत्व या मतदारसंघात होतं. या नेतृत्व बदलाचा चंग मनोजदादा घोरपडे यांनी बांधला होता. त्यासाठी भाजपा महायुतीनं जोरदार ताकद दिली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाल, तालुका कराड येथे खंडोबाच्या साक्षीनं मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचाराचा नारळ फोडून मनोजदादा हे कराड उत्तरच्या परिवर्तनाचा जबरदस्त चेहरा असल्याचं सांगितलं. हा शब्द शिरोधारी मानत मनोजदादा घोरपडे व कार्यकर्त्यांनी परिवर्तनाची चळवळ उभी केली. या निवडणुकीत मोठं यश मनोजदादा घोरपडे यांनी संपादन केलं. विजयानंतर आमदार मनोजदादा घोरपडे यांनी सागर बंगला येथे नामदार देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आभार मानले. या प्रसंगी फडणवीस यांनी मनोजदादा घोरपडे यांचं कौतुक करत मनोजदादा जिंकलात तुम्ही अशा शब्दात अभिनंदन केलंय. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.